नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यामध्ये मार्केटची रेंज काय आहे, बाजारभाव किती आहे ते आपण जाणून घेऊयात. भिवापूरमध्ये बघा, सरासरी तीन हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये, कमीत कमी तीन हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल सोयाबीन मार्केटचे बाजारभाव भिवापूर या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर पुढची बाजार समिती वरोरा शेगावमध्ये तीनशे एकोणसाठ क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी सरासरी तीन हजार सहाशे तर जास्तीत जास्त चार हजार पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी वरोरा शेगावमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर सिल्लोडमध्ये बघितलं तर सात क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी तीन हजार सातशे रुपये, सरासरी तीन हजार आठशे रुपये, तर या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त चार हजार रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर सात क्विंटलची आवक आलेली आहे. हे होते आजचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. धन्यवाद सर्वांचे आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल.